विविध गंभीर गुन्ह्यातील फरार आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेने खोकरमोहा येथून अटक केली आहे. सदर कारवाई दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजण्याच्या दरम्यान केली आहे, अशी माहिती आज अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बुधवारी सकाळी अकरा वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बीड येथील स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांना गुप्त माहितीच्या आधारे विविध गुन्ह्यामध्ये फरार असलेल्या आरोपींची माहिती मिळाली असता त्यांनी आपल्या अधिपत्याखाली पोलीस अधिकारी यांना अभिलेखावरील गुन्ह्यात पाहिजे व फरार आरोपींची माहिती काढून पकडण्यासाठी मार्गदर्शन केले. यावेळी दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर यांना घरफोडी गुन्ह्यात हवा असलेला आरोपी गोगल्या उर्फ बबल्या रघु चव्हाण, राहणार खोकरमोहा, याचा शोध घेत असताना सदर आरोपी हा खोकरमोहा येथील बसस्थानक येथे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या या पथकाने त्या ठिकाणी जाऊन त्याला ताब्यात घेतले व त्याला बीड येथे आणून त्याला बीड ग्रामीण पोलिसांच्या स्वाधीन केले. याचा पुढील तपास बीड ग्रामीण पोलीस हे करत आहेत.